नमस्कार मंडळी and welcome back to my YouTube channel Shine with Pranoti. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती की प्रणोती, लेन्सेससाठी एक व्हिडिओ बनव, लेन्सेस कसे यूज करायचे, ते कसे घालायचे, कोणते कोणते प्रिकॉशन्स घ्यायचे, हे भरपूर जणांनी तुम्ही कमेंट केली होती. त्यामुळे आज हा मी खूप डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि यामध्ये आपण सगळं काही डिस्कस करणार आहे. लेन्सेस कसे लावायचे, कसे काढायचे, कोणते कोणते प्रिकॉशन्स घ्यायचे, काय करावं, काय नाही करावं, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी माझ्याबरोबर एक खूप भयानक असा इन्सिडेंटसुद्धा झाला होता लेन्समुळे, तर तोसुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण तो तुमच्याबरोबर व्हायला नको, त्यामुळे हा तो इन्सिडेंट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओच्या शेवटला जसं आपण प्रत्येक वेळेस न्यू सबस्क्रायबर्सना शाउटआउट देतो, ते सुद्धा देणार आहे. तर चला, let's start the video. आता लेन्स कसं लावायचं आणि कसं काढायचं हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याआधी काही डूज अँड डोंट्स आहेत जे तुम्हाला माहीत असायला पाहिजे, तर ते सगळ्यात पहिला मी तुम्हाला शेअर करणार आहे. सगळ्यात पहिला पॉईंट कायम लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही लेन्स अप्लाय करणार असाल त्यावेळेस तुमचे जे हात आहेत ते पूर्णपणे स्वच्छ पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही किचनमध्ये काहीतरी काम करून आलेला आहे किंवा तुम्ही मेकअप केलेला आहात, ब्लेंडर नाही आहे तर हातानं थोडंसं ब्लेंड केलेलं आहे आणि जस्ट पाण्यामध्ये जाऊन असं असं हँडवॉश केलं आणि चला आता आपण लेन्स लावू, तर ट्रस्ट मी, ते तुमच्या डोळ्यांना खूप जास्त इरिटेट करणार आहेत, कारण तुमचे हात स्वच्छ नाही आहेत आणि ते जे मेकअपचे पार्टिकल्स म्हणा किंवा किचनमधले काही तुमच्या हाताला जर लागलं असेल, ते पार्टिकल्स जेव्हा लेन्स थ्रू तुमच्या डोळ्यामध्ये जातात ते खूप जास्त इरिटेट करतात. त्यामुळं जेव्हा मी हँडवॉश म्हणते, you have to do proper hand wash, म्हणजे लिटरली हँडवॉश घ्या, wash it for like 1 minute आणि त्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवा. इवन हँडवॉशसुद्धा आपल्या हातामध्ये उरला नाही पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण कमी पाणी यूज करतो आणि बऱ्याच वेळा हँडवॉश थोडं बहुत हातामध्ये राहिलेला असतो, तर तुम्ही लिटरली ह्या गोष्टीचं you have to take care की अजिबात काहीही हातावरती नसायला पाहिजे, पूर्णपणे हात स्वच्छ पाहिजे. सो ऑलवेज मेक शुअर की लेन्स अप्लाय करण्याच्या आधी तुमचे हात व्यवस्थित हँडवॉश केलेले आहेत आणि पूर्णपणे स्वच्छ आहेत. पॉईंट नंबर 2 जे तुम्हाला कायम लक्ष द्यायचं आहे की ज्या हाताने तुम्ही आपले लेन्सेस अप्लाय करणार आहे त्या हाताचे नेल्स जे आहेत ते कधीही मोठे नसायला पाहिजेत, ऑलवेज ट्रिम्ड असायला पाहिजेत, लाईक दिस. मला लेफ्ट हँडचे नेल्स ग्रो करायला आवडतात, पण राईट हँडचे मी मोस्टली कधीच करत नाही. आणि लेन्स लावत असाल तर you have to take care की हाताचे नेल्स जे आहेत ते कायम ट्रिम्ड असायला पाहिजेत, ठीक आहे. तर second point, always trim your nails. जे पण हाताने तुम्ही लेन्सेस लावणार आहे त्याचे नेल्स जे आहेत ते कायम शॉर्ट पाहिजे. पॉईंट नंबर 3, लेन्स लावल्यानंतर ह्या तीन गोष्टी कधीही करू नये. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे swimming. Avoid swimming if you are using lenses. जर तुम्ही लेन्स लावला असाल आणि तुम्हाला स्विमिंग करायचं असेल तर I would suggest lenses काढून टाका आणि त्यानंतर स्विमिंग करा. सेकंड गोष्ट म्हणजे लेन्सेस घालून आंघोळ करायची नाही. अगेन तुम्ही आंघोळ आधी करा आणि त्यानंतर लेन्सेस लावा. आणि थर्ड थिंग जे तुम्ही करू नये ते म्हणजे झोपणे. लेन्स लावून आपण जास्त वेळ झोपू शकत नाही, त्यामुळे ह्या तीन गोष्टी कायम लक्षात ठेवा. No swimming, no bathing and no sleeping. Point number 4, जर तुम्हाला ही मेकअप करायला आवडत असेल तर मेकअप करण्याच्या आधी लेन्स लावायचा. सगळ्यात पहिला लेन्स लावायचा आणि त्यानंतर मेकअप करायचा. आणि जेव्हा तुम्ही मेकअप काढायला जाता तेव्हा सगळ्यात आधी लेन्स काढायची आणि त्यानंतर तुम्ही मेकअप रिमूव्ह करू शकता. आता स्पेसिफिकली मी असं का ॲडवाईज करत आहे, माझे डोळे जे आहेत ते खूप सेन्सिटिव्ह आहेत आणि मला देखील लेन्स लावल्यानंतर खूप डोळ्यातून पाणी येतं. आणि बऱ्याच जणांनी मला कमेंटसुद्धा केली होती की प्रणोती, माझ्या डोळ्यातून सुद्धा खूप पाणी येतं. डोंट वरी, लेन्सेसमुळे बऱ्याच वेळा इरिटेशन होऊ शकतं, लावल्यानंतर थोडा वेळ होऊ शकतं आणि त्यामुळे आपल्या डोळ्यातून पाणीसुद्धा येतं. मलाही होतं, पण ते सेटल डाऊन होऊन जातं. आता अशा वेळेस जर तुम्ही सगळ्यात आधी मेकअप पहिला केला आणि त्यानंतर जर तुम्ही लेन्स लावलं तर डोळे अगेन इरिटेट होणार आहेत आणि त्यातून खूप पाणी येणार आहे आणि आपला मेकअपसुद्धा खराब होऊ शकतो, फाउंडेशन निघू शकतो, काजळ आय मेकअप आपण केलेला असतो तोसुद्धा वॉश ऑफ होऊ शकतो. त्यामुळं सगळ्यात आधी लेन्स लावा आणि त्यानंतर मेकअप करा. आणि आता जेव्हा मेकअप काढणार असता तर सगळ्यात आधी लेन्सेस काढायचे, कारण का जेव्हा आपण मेकअप रिमूव्ह करत असतो we are literally rubbing everywhere. डोळ्यांच्या वरतीसुद्धा आपण रब करत असतो मस्करा काढण्यासाठी, आय मेकअप काढण्यासाठी. आणि अशा वेळेस जर तुमचे लेन्स असतील डोळ्यामध्ये तर लेन्सेससुद्धा जे आपल्या डोळ्यांचं जे काळं असतं तिथून निघून इकडे तिकडेसुद्धा होऊ शकतं, because we are rubbing like this, right? तर असं व्हायला नको, त्यामुळे सगळ्यात आधी लेन्सेस काढायचे आणि त्यानंतर तुम्ही मेकअप रिमूव्ह करा. आणि आता लास्ट पॉईंट जो तुम्ही स्पेशली लक्ष द्या ह्या गोष्टीकडं की लेन्स लावलेला आहे, डोळ्यातून पाणी येत आहे, it's okay, पण त्याला डोळ्यांना रब करू नये, अजिबात करायचं नाही, कारण हे खूप जास्त रिस्की असतं. आणि माझ्याबरोबर हा इन्सिडेंट झालेला आहे. Let me tell you माझ्यावर काय झालं होतं. I was wearing lenses आणि मी सगळं व्यवस्थित केलं, हात वगैरे स्वच्छ धुतले, लेन्सेस लावला आणि त्यानंतर मला डोळ्यातून पाणी यायला लागलं, खूप जास्त पाणी येत होतं आणि त्याचबरोबर मला थोडंसं इरिटेशनसुद्धा व्हायला लागलं. आणि इरिटेशन इतकं होत होतं की मी डोळ्यांना literally I started rubbing like this. लक्षही दे म्हणजे इतकं असं ध्यानमध्ये पण नाही आलं आणि I was just rubbing, खूप जास्त वेळ पण नाही केला, फक्त असं केला आणि I open my eyes आणि मी बघितले की एका डोळ्यामध्ये माझी लेन्स होती आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये लेन्स नव्हती. आणि thankfully I was using coloured lens, त्यामुळे मला लक्षात आलं की एका डोळ्यावरती लेन्स नाही आहे. आणि त्या मोमेंटला I got so scared की माझी लेन्स कुठे गेली आणि मी खाली बघितले की लेन्स कुठं पडली आहे का, सगळीकडं शोधलं पण मला लेन्स काही मिळाली नाही. आणि त्यामुळं मला जास्त भीती वाटत होती की लेन्स नेमकं गेली कुठं. आणि इतके वेळ मी त्याला शोधले आणि I started crying literally, कारण मला भीती होती की ती लेन्स माझ्या डोळ्यात कुठेतरी गेलेली आहे आणि त्यामुळं मला जास्त भीती वाटायला लागली की आता मी काय करणार, ह्याचं सोल्युशन काय आहे, मला डॉक्टरांच्याकडे जावं लागणार आहे आणि त्याचबरोबर घरात सगळ्यांच्याकडून खूप शिव्या खायला लागणार. त्यामुळे मी खूप जास्त घाबरली होती आणि started searching here and there की कुठं आहे माझं लेन्स आणि रडायला लागले. 5-10 minute I was so scared आणि काही करत नव्हते. मी जस्ट बघते इकडे तिकडे, मी फक्त बघते अँड I am crying. आणि थोड्या वेळानं मी मिररमध्ये जाऊन बघते, अशी क्लोजली बघत आहे, तर हा जो डोळ्यांचा कॉर्नर आहे तिथे मला इतका छोटासा लेन्सचा जो पार्ट आहे तो दिसला. अँड I was मला आता जास्त भीती वाटली, कारण मला लक्षात आलं की तो लेन्स आहे तो डोळ्यांमध्येच गेलेला आहे आणि तो कोपऱ्यात आहे. आता तो त्याला काढायचा कसा ह्याची मला जास्त भीती होती. पण मी खूप पेशंटली ह्यावेळेस काम घेतलं. I just calm down myself. डोळे खूप मोठे केले आणि जितका मला तो लेन्स दिसत होता त्याला मी थोडंसं टच करून डोळ्यांच्या वरती, म्हणजे जिथं मला दिसेल असं त्याला घेऊन आले. आणि thanks to God की तो लिटरली बाहेर आला. आणि त्यानंतर मला असं वाटलं की ही चूक कधीही करू नये, कारण जर तो लेन्स बाहेर पडला असता काही प्रॉब्लेम नाही, लेन्स वेस्ट झाला काही नाही, it's okay. पण तो डोळ्यामध्ये गेला त्यामुळं मला जास्त भीती वाटत होती, कारण जर मला तो काढता आला नसता then I had to rush to the doctor and tell them आणि त्यानंतर काय प्रोसिजर असते I don't know. त्यामुळे खूप जास्त भीती वाटत होती की मला डॉक्टरकडे <laughs> जायचं नाही आहे ह्या गोष्टीसाठी. त्यामुळं तुम्ही असं अजिबात करू नका. जर डोळ्यातून पाणी येत आहे प्लीज do not rub, डोळ्यांना रब अजिबात करू नका. टेक अ टॉवेल, फक्त थोडंसं खाली पकडा त्याला, it's okay. थोड्या वेळाने तो सेटल डाऊन होणार आहे, पण त्याला रब करू नका, कारण असा इन्सिडेंट तुमच्याबरोबर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे प्लीज डोळ्यांना रब करू नका. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की लेन्सेस अप्लाय कसे करायचे आहेत. तर हा आहे माझा लेन्स केस आणि ह्याच्या टॅप्सवरती लिहिलेलं सुद्धा राईट अँड लेफ्ट, त्या डोळ्याप्रमाणे तुम्ही तुमचे लेन्सेस घालायचा. आणि त्याच्यासाठी मी हा सोल्युशन यूज करत आहे. हा आहे बॉश अँड लॉमचा रेन्यू यूज करत आहे. भरपूर वर्ष झालं मी हा यूज करत आहे. खूप कन्व्हिनियंट आहे, खूप कम्फर्टेबल आहे आणि खूप इझिली लेन्ससुद्धा लागतात. तर हा मी यूज करत आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, अजून एक गोष्ट तुम्ही लक्ष द्या की कायम लेन्स सोल्युशन वापरायचा. बऱ्याच वेळा लेन्स सोल्युशन संपलेलं आहे, आता मी लेन्सना स्टोअर कसं करू, तर मी त्यामध्ये पाणी घालून ठेवते, लेन्स केसमध्ये पाणी घालून ठेवते. अजिबात करायचं नाही आहे तसं, त्याच्याने लेन्सेस खराबच होतात. सोल्युशनच कायम यूज करायचं आहे. लेन्सना वॉश करण्यासाठी कायम सोल्युशनच वापरायचं आहे आणि त्यांना स्टोअर करण्यासाठी सुद्धा सोल्युशनच वापरायचं आहे. लेन्स लावण्याच्या आधी सगळ्यात आधी त्या लेन्सला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आणि त्याच्यासाठी आपण सोल्युशन वापरणार आहे. तर मी सगळ्यात आधी लेफ्ट माझ्या डोळ्याचा जो लेन्स आहे तो मी घेणार आहे आणि माझ्या डाव्या हातावरती मी हा ठेवत आहे. ठीक आहे. आता ह्याला मी काय करणार आहे, सगळ्यात आधी वॉश करायचं असतं, त्यामुळं मी ह्याच्यावरती थोडंसं सोल्युशन टाकत आहे. ठीक आहे. आणि फक्त मी एक फिंगर टिप यूज करून हा जो लेन्स आहे ह्याला मी व्यवस्थित वॉश करून घेत आहे, डिप करून घेत आहे सोल्युशनमध्ये. आणि हे तुम्हाला प्रत्येक वेळी करायचं आहे, जेव्हा पण तुम्ही लेन्स लावणार आहे त्यावेळेस लावण्याच्या आधी लेन्सला वॉश करणं हे खूप गरजेचं असतं. ठीक आहे. आता हा मी वॉश केलेला आहे आणि ह्याला मी माझ्या फिंगर टिपवरती घेत आहे. आता लेन्सला जर तुम्ही क्लोजली बघितला तर त्याची जी शेप आहे ते पहिला नोटीस करायची. ही शेप जी आहे ती अशी सर्क्युलर पाहिजे, अशी. ठीक आहे. अशी असेल तर ती व्यवस्थित तुमच्या डोळ्यांवरती जाऊन बसते. बऱ्याच वेळा तुम्ही जेव्हा केसमध्ये घालता ते उलटी घातला असाल, म्हणजे व्यवस्थित ठेवला नसाल तर ती उलटी असते. त्यामुळे जर तो तसं तुम्ही अप्लाय केला तर तो इरिटेट होतो. त्यामुळे सगळ्यात आधी त्याचा शेप कसा आहे तो बघायचा. तर हा आता करेक्ट शेप आहे. ठीक आहे. तर आता मी काय करणार आहे, हा लेफ्ट डोळ्याचा आहे, तर सगळ्यात आधी डोळ्यांना वाईडली ओपन करून घ्यायचं. आणि आता बरेच जण काय करतात, इकडे तिकडे ठेवतात आणि त्यानंतर जो आयबॉल आहे तो हलवतात आणि मग तो सेटल होऊन जातो. तर मी असं नाही करत. तर मी काय करते, I just open my eyes आणि डिरेक्टली जो माझा आयबॉल आहे त्याच्यावरती मी लेन्सला ठेवून टाकते. आता just close your eyes for 1 to 2 seconds and then open your eyes.
आता तुम्ही बघू शकता माझे डोळे थोडेसे वॉटरी झालेले आहेत, पण हे मला कायमच होतं, it's normal. फक्त तुम्ही 2-3 वेळा त्याला ब्लिंक करू शकता आणि वॉटर जे आहे ते जस्ट रिमूव्ह करू शकता. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांना तो सेटल डाऊन होतो. पण जर तुम्हाला जास्त इरिटेशन होत असेल तर त्याचं कारण असं पण असू शकतं की तुम्ही लेन्स उलटा लावलेला आहे, त्यामुळे अशा वेळेस तो काढून परत एकदा तुम्ही त्याला सरळ करून वॉश करून अप्लाय करू शकता. आता बघितला तर पाणी अजिबात मला येत नाही आहे आणि हा व्यवस्थित सेटल डाऊन झालेला आहे. ठीक आहे, तर मी डायरेक्टली माझ्या आयबॉलवरती ठेवलेली आहे आणि तो सेट झालेला आहे. आता सेम आपण काय करणार आहे, राईट डोळ्यांसाठी करणार आहे. I am taking the lens आणि हातावरती ठेवत आहे आणि हे कधी पण टोपण बंद करून ठेवायचं. टेकिंग the solution, आता ह्याला वॉश करत आहे परत एकदा. वॉश करून झाल्यानंतर फिंगर टिपवरती घ्यायचं. आता ह्याचा शेप परत बघून घ्या. ठीक आहे, आता शेप व्यवस्थित आहे. तर आता परत आपण काय करणार आहे, डोळ्यांना वाईडली ओपन करणार आहे. झालेला आहे, थोडंसं डोळ्यात पाणी आलेलं आहे, normal, it's okay, settle down होणार आहे. मला इरिटेशन होत नाही आहे कारण आपण व्यवस्थित लेन्स लावलेला आहे. तर आता अशा प्रकारे आपले लेन्स लावून झालेले आहेत, एकदम व्यवस्थित लावलेले आहेत, काहीही इरिटेशन होत नाही आहे आणि आता पाणीसुद्धा येत नाही आहे. सुरुवातीला ह्या डोळ्यातून पाणी थोडंसं आलं होतं, पण ते 1 मिनिटामध्ये सेटलसुद्धा होऊन झालं. तर I hope तुम्हाला समजलं असेल की आपण लेन्स कसे लावतो. तर अजून एक गोष्ट, अजून एक पॉईंट मी मगाशी मिस केले, तर तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही ही गोष्ट की प्रत्येक लेन्सची व्हॅलिडिटी असते. लाईक काही लेन्सेस 1 महिन्याचे असतात, काही लेन्स 3 महिन्याचे असतात, काही even partywear lenses 1 day असतात, 6 आवर्सची त्यांची व्हॅलिडिटी असते. तर जितकी त्याची व्हॅलिडिटी आहे तितकंच तो लेन्स यूज करायचा, त्याच्यापेक्षा जास्त वेळसाठी यूज नाही करायचा. आता तुम्ही म्हणणार की माझं लेन्स तर व्यवस्थित आहे, मी त्याला व्यवस्थित सोल्युशनमध्ये ठेवले, व्यवस्थित त्याचं हायजीन वगैरे मेंटेन केलेली आहे, 3 महिन्याचा त्याचा केस आहे, 3 महिन्याचा त्याचा ड्युरेशन आहे, 3 महिने होऊन गेलेले आहे, मी अजून 1 महिनाभर यूज करते, असं करू नका, तसं चालतही नाही. त्यामुळे जो व्हॅलिडिटी आहे तुमच्या लेन्सची, जी व्हॅलिडिटी आहे, शेल्फ लाईफ जी आहे, फक्त तेवढंच त्याला यूज करायचं, त्यानंतर त्याला फेकून द्यायचं. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, लेन्स केस आहे ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही लेन्स ठेवता तेव्हा त्याच्यामध्ये सोल्युशन जे आहे ते पूर्णपणे भरलेलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्या जर तुम्ही कमी सोल्युशन ठेवला असाल आणि त्याच्यामध्ये लेन्स जर घालून ठेवला तर पाणी नंतर सोल्युशन जे आहे ते नंतर कमी होतं आणि लेन्स जो आहे तो पूर्णपणे पापडासारखा होऊन जातो, वाळून जातो, म्हणजे तो पूर्ण खराब झालेला असताना त्याला आपण परत यूजसुद्धा करू शकत नाही. त्यामुळं जेव्हा पण तुम्ही लेन्स स्टोअर करता केसमध्ये सोल्युशन अगदी काटोकाट भरून मग ठेवायचा. ठीक आहे. पाणी त्याच्यामध्ये सोल्युशन जे आहे ते कमी ठेवायचं नाही, अगदी काटोकाट भरून सोल्युशन ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही लेन्स काढता, राईट डोळ्याचं जे लेन्स आहे ते राईट केसमध्येच ठेवायचं, लेफ्ट लेफ्ट केसमध्येच ठेवायचं. तर आता हा माझा 0 नंबरचा लेन्स आहे, पण जे माझे ओरिजिनल लेन्सेस आहेत, जे नंबरवाले लेन्सेस आहेत, त्याच्यामध्ये मी I take care की जो माझा right goes into the right and left goes into the left, ह्या गोष्टीचं लक्ष द्यायचं आहे. तर आता आपण लावलेलं आहे, तर ह्याला काढायचा कसं हे मी तुम्हाला दाखवते. आता काढण्याची सुद्धा खूप सोपी पद्धत आहे, ती म्हणजे जसं आपण डोळे वाईडली ओपन केले होते तसंच करायचं आहे. हा जो फिंगर आहे तो इथं ठेवलेला आहे, इथून हा स्ट्रेच करत आहे आणि हे दोन फिंगर्स आपण यूज करणार आहे लेन्सला काढण्यासाठी. ओके. आणि आता हा असा आहे, ठीक आहे, हा सर्कल शेपमध्ये आहे, त्याला तसंच व्यवस्थित क्यूबमध्ये ठेवून टाकायचं, त्याच्या केसमध्ये ठेवून टाकायचं. आणि आता जर फॉर एक्झाम्पल तुमचे हात घाण झालेले आहेत पण तुम्हाला लेन्स लगेच काढायचा आहे आणि अशा वेळेस तुम्हाला हँडवॉश करण्याची सोय नाही आहे, तर तुम्ही काय करू शकता ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आता अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही एक इयरबड घेऊ शकता. इयरबडचा जो सेंटर आहे तिथून त्याला बेंड करा लाईक दिस. ठीक आहे. हात आपण बेंड केलेला आहे आणि जसं आपण फिंगर टिप यूज करत होतो त्याच्याऐवजी तुम्ही इयरबड यूज करू शकता आणि लेन्स काढू शकता. Let me just show you how to do. आलेला आहे लेन्स, व्हेरी इझी. तर हे पण तुम्ही करू शकता ट्राय. जर तुमचे हात स्वच्छ नसतील तर तुम्ही एका इयरबडने सुद्धा लेन्सेस रिमूव्ह करू शकता. आणि आता जर तुम्ही नवीन नवीन लेन्सेस वापरायला चालू केला असाल तर तुम्हाला हे बघूनसुद्धा डिफिकल्ट वाटत असेल तर डोंट वरी. सुरुवातीला मलाही डिफिकल्ट वाटत होतं, पण जसं जसं तुम्ही त्याला यूज करायला लागता तुम्ही यूज टू होऊन जाता आणि त्यानंतर 1-2 मिनटाचं काम आहे, 2 मिनिट पण लागत नाहीत. It's very easy, तुम्ही करू शकता. फक्त हायजीन मेंटेन करा आणि व्यवस्थित लेन्सला स्टोअर करा, म्हणजे तुमच्या डोळ्यांना पण काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि जर वाटला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता जे न्यू सबस्क्रायबर्स जे माझे आहेत त्यांना मी शाउटआउट देणार आहे.
So thank you so much Pooja Shinde, thank you so much Pallavi, thank you so much Saraswati Krishnan, thank you so much Jayashree Anand, thank you so much Sapna and thank you so much Sangeeta Teli. Guys, thank you so much for subscribing to my channel. आणि गाईज, तुम्हीसुद्धा पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघितला असाल आणि माझा कॉन्टेंट जर तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला वाटत असेल मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असंच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओजमध्ये सुद्धा शाउटआउट देईल. So I hope you enjoy the video आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.